मित्रांनो, मराठ्याचे राजवाडे म्हणजे केवळ एक भव्य वास्तू नव्हे, तर ते महाराष्ट्राच्या तेजस्वी इतिहासाची साक्ष देणारी गौरवशाली स्मृती आहे. किल्ले आणि राजवाड्यांच्या भिंतीमध्ये मराठ्यांची शौर्यगाथा, नीतिकौशल्य आणि सांस्कृतिक समृद्धी गुंफलेली आहे. प्रत्येक राजवाडा हा त्या काळाच्या स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना असून तो मराठा साम्राज्याच्या वैभवाचे, पराक्रमाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक मानले जाते. आज हे राजवाडे इतिहासप्रेमींना, पर्यटकांना आणि अभ्यासकांना भूतकाळातील एक अद्वितीय प्रवासावर घेऊन जातात आणि मराठी परंपरेचा अभिमान जागवतात. गड, किल्ले अन राजवाडे अभिमान मराठ्याचा, राजवाड्यांच्या भीती सांगतात शौर्याची गाथा. मराठ्यांचे राजवाडे म्हणजे अस्मितेचे घर. राजवाड्याच्या अंगणात वारा तोच गरजतो, छत्रपतींच्या पराक्रमाची कथा आजही सांगतो. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे सावंतवाडीची शौर्यगाथा आणि इतिहासाचा साक्षीदार असलेला सावंतवाडीचा राजवाडा येथे. डोंगररांगा आणि हिरवाईने वेढलेल्या कोकणातील सावंतवाडी शहर आणि त्या शहराच्या मध्यभागी उठून दिसणारा भव्य प्राचीन राजवाडा. हा राजवाडा म्हणजे केवळ राजघराण्याचा निवास नव्हे, तर शौर्य, संस्कृती आणि परंपरेचा अभिमानाने उभा असलेला साक्षात इतिहास. सावंतवाडी राजवाड्यांच्या भिंतींना शतकानुशतकांच्या कथा माहीत आहेत. इंग्रजांविरुद्धचा संघर्ष, रणशूर मराठ्यांची रणनीती आणि कोकणच्या मातीचा अभिमान जपणाऱ्या राण्या राजांच्या कहाण्या आजही त्या भव्य दरबारात पाऊल टाकताच काळाच्या प्रवाहात हरवून जाण्याचा अनुभव मिळतो. जणू इतिहास आपल्याशी बोलू लागतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निसर्गसंपन्न सावंतवाडी हे शहर त्याच्या ऐतिहासिक राजवाड्यामुळे आजही आपला गौरवशाली वारसा जपत आहे. ही केवळ एक इमारत नाही, तर इतिहासाच्या पानावर कोरलेली मराठ्यांची शौर्यगाथा आहे. सतराशे पंचावन्न साली राजवाड्याची स्थापना खटावकर सावंत घराण्याचे राजा खेतसिंह सावंत भोसले यांनी या राजवाड्याची पायाभरणी केली. सावंतवाडीच्या भोसले राजाचे हे प्रमुख निवासस्थान राहिले होते, जेथून त्यांनी आपले राज्यकारभार आणि न्यायव्यवस्था चालवली. राजवाडा बांधताना पारंपरिक मराठा आणि गोवा पोर्तुगाली स्थापत्यकलेचा अद्भुत संगम दिसतो. इथे प्रत्येक दालन, प्रत्येक भिंत जणू काही इतिहास बोलत आहे.
सतराशे पासष्ट ते अठराशेच्या दरम्यान सावंतवाडी संस्थान आणि इंग्रजामध्ये अनेक वेळा संघर्ष झाला. राजवाड्यात इंग्रजाविरुद्ध लढण्याची रणनीती आखण्यात आली. इथे इंग्रज प्रतिनिधींशी करार आणि चर्चाही झाल्या. सावंतवाडीचा हा राजवाडा सत्तावीस एकर परिसरात पसरलेला आहे. लाकडी नक्षीकाम, प्रशस्त प्रासाद आणि प्रशासकीय कार्यालये यांची रचना अत्यंत देखणी आहे. राजवाड्याच्या परिसरात आजही प्राचीन तलाव, बगीचे आणि हस्तकलेची दुकाने पर्यटकांना भुरळ घालतात. राजवाड्याच्या दालनामध्ये प्राचीन शस्त्रास्त्रे आणि ऐतिहासिक वस्तूंचा संग्रह पाहायला मिळतो. राजवाड्याच्या दालनामध्ये छत्रपतींच्या आणि मावळ्यांच्या वापरातील प्राचीन शस्त्रशस्त्रांचा समृद्ध संग्रह आहे. यात तलवारी, भाले, बाण कमान, कवच व ढाल यांचा समावेश आहे. येथे भोसले घराण्याच्या राण्या व राजांच्या वापरातील पारंपरिक दागिन्यांचे संग्रहालय आहे. राजवाड्यातील उपदालनामध्ये भगवान गणेश, देवी दुर्गा आणि छत्रपतींच्या रूपातील प्राचीन सिल्वर व ब्रॉन्झ मूर्ती पाहायला मिळतात. राजवाड्यांच्या भिंतीवर त्या काळातील दरबाराचे युद्ध प्रसंगाचे व देवदेवतांची भित्तिचित्रे आजही उठून दिसतात. नैसर्गिक रंगाचा वापर आणि बारीक काम हे त्याचे वैशिष्ट्य आहे. राजवाड्यात राजघराण्याच्या वापरातील जुने रथ, सोन्या चांदीच्या नक्षीकामाने सजवलेल्या पालख्या जतन करण्यात आल्या आहेत. त्या काळाच्या शाही झळाळीचा अनुभव या वास्तूमधून दिसतो. सावंतवाडी राजवाड्याचे दालन म्हणजे एका काळचे जिवंत चित्र आहे. येथे ठेवलेल्या वस्तूंमधून मराठा साम्राज्याची शौर्यगाथा, कला, संस्कृती आणि परंपरा आपल्या नजरेसमोर उभी राहते. सावंतवाडीचा राजवाडा म्हणजे कला, इतिहास आणि परंपरेचा संगम. हा राजवाडा पाहताना असे वाटत होते की आपण काळाच्या प्रवाहात हरवून जातो आणि मराठ्यांच्या शौर्यगाथा आपल्या डोळ्यासमोर जिवंत उभ्या राहतात. हा राजवाडा इंग्रजाशी झालेल्या अनेक लढायांचा साक्षीदार बनला आहे. सावंतवाडी संस्थानाच्या राण्यांनी आणि राजांनी इथे स्वराज्याच्या रक्षणासाठी शर्थीचे प्रयत्न केले. ब्रिटिश सत्तेशी संघर्ष करताना या राजवाड्यात अनेक रणनीती आखण्यात गेल्या. आजही सावंतवाडी राजवाडा प्रसिद्ध आहे त्याच्या लाकडी खिळवण्यासाठी, गांजिफा कार्डसाठी आणि पारंपरिक चित्रकलेसाठी. या राजवाड्याने मराठी कला संस्कृती जपणारे कारागीर आणि कलाकार घडवले. भारत स्वतंत्र झाल्यावर सावंतवाडी संस्थानाचा विलिनीकरणाचा निर्णय याच राजवाड्यात जाहीर झाला आणि सावंतवाडीचा इतिहास स्वतंत्र भारताशी जोडला गेला.
मित्रांनो, सावंतवाडीचा हा राजवाडा केवळ दगडमातीचा नमुना नाही, तर तो मराठा शौर्य, परंपरा आणि कलाकुसरीचा एक अमर सन्मानच आहे. प्रत्येक खिडकीतून झुळूक येते ती इतिहासाच्या आठवणी घेऊन आणि प्रत्येक भिंतीत कोरलेले असते ती राजपुत्रांची अभिमानगाथा. आजही या राजवाड्याचे अस्तित्व हे आपल्या आपल्या संस्कृतीच्या मुळांशी जोडून ठेवते आणि सांगते, इतिहास विसरू नका, कारण त्याच इतिहासावर आपले भविष्य घडते. सावंतवाडी राजवाडा म्हणजे कोकणच्या मातीचा गोडवा, मराठ्यांचे शौर्य आणि आपली कला संस्कृती जपण्याचा अखंड प्रयत्न यांचा जिवंत साक्षीदार आहे. इतिहास घडवायचा असेल तर राजवाड्यासारखी भक्कम पायाभरणी असावी लागते. संघर्ष आणि संस्कृती एकत्र नांदली की राजवाडा घडतो. भूतकाळाची शान आणि वर्तमानाची प्रेरणा हेच सावंतवाडी राजवाड्याचे खरे सामर्थ्य. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.